नमस्कार, स्वागत आहे तुमच्या SP Marathi चॅनलवरती. जर अजूनही तुम्ही SP Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. तर लाडक्या बहिणींसाठी वर्षाच्या सुरुवातीलाच मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. तर चार मोठे निर्णय घेण्यात आलेले आहे. यावर्षी ब-, बैठकीत पंधराशे रुपयांचा हप्ता आता एकवीसशे रुपये करण्यात आलेला आहे. तो आजपासून पंधरा जिल्ह्यांमध्ये वाटप काम सुरू झालेलं आहे. तर आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलच्या चार हप्त्यांविषयी जबरदस्त निर्णय घेण्यात आलेला आहे. सोबतच संक्रांत गिफ्ट जे तीन हजार रुपये मिळणार होतं ते देखील आज वितरण होण्यासाठी सुरुवात होत आहे. गॅस सिलेंडर सिलेंडरचे पंचवीसशे रुपयाचा बोनस देखील महिलांना मिळणार आहे. आणि सोबतच एक लाख तीस हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार आणि कोणत्या महिलांना नाही मिळणार त्यांची यादी देखील प्रसिद्ध झालेली आहे. त्याचबरोबर एक असा, अ, अनोखा निर्णय घेण्यात आला आहे की ज्यामध्ये महिलांना आजपर्यंत ज्यांना पैसे, अ, कमी मिळाले आहेत किंवा एकही रुपया मिळाला नाही अशा ज्या महिला आहे त्यांना बोनसच मिळाला नाही, ज्या महिलांना डबल पैसे मिळणार आहे, अ, म्हणजे दुप्पट पैसे मिळणार आहे. हा वर्ष बदललं आणि पैसे मंजूर झाले याची यादी फायनल झालेली आहे. पण त्या एक सगळ्यात मोठी धक्कादायक बातमी लाडक्या बहिणीसाठी समोर आली जी आहे की लाडकी बहीण योजनेला एका मेसेज आला आहे, लाखो महिलांच्या खात्यातून पैसे कट झालेले आहेत. कोणताही महिला, अ, म्हणजे जी महिला आहे की ज्यांच्याबरोबर फसवणूक झालेली आहे, सविस्तर आज आपण जाणून घेणार आहोत. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप मोठ्या शुभेच्छा आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीतून देखील लाडक्या बहिणींना प्रचंड मोठ्या शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. लाडक्या बहिणींना आता दुप्पट पैसे मिळणार, कारण की चार मोठे निर्णय घेण्यात आलेले आहे. डिसेंबरपर्यंतचा हप्ता पंधराशे रुपयेपर्यंत तुम्हाला मिळाला, तोच आता जानेवारीचा, फेब्रुवारीचा, मार्च, एप्रिलच्या हप्ता संदर्भात निर्णय झाला आहे. जे आता हप्त्यांची वाट पाहावी लागणार नाही. ब-, पहिला नियम जो आहे तो तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण आहे, जो तुम्हाला जाणून घ्यावा लागेल, कारण की आता वर्ष बदललं आहे, ज्यानुसार नियम बदलले आणि काल आणि परवा म्हणजे, अ, या दिवशी बारा लाख महिला यादीत, अ, ॲड करण्यात आलेले आहे. काल पाच लाख महिला यादीत, अ, ॲड करण्यात आलेलं आहे. लक्षपूर्वक एका तुमचं यादीत नाव आहे की नाही हे तुम्हाला जाणून घेणे खूप गरजेचं आहे. काल कोणत्या, अ, पाच लाख महिला ॲड करण्यात आलेला आहे त्याविषयी देखील आपण सविस्तर समजून घेणार आहोत. नवीन अर्ज तुम्हाला भरावे लागणार आहेत की नाही, कारण की आता वर्ष संपलेलं आहे. पहा, योजनेची घोषणा चोवीसमध्ये झाली ती, अ, चोवीस वर्ष संपलं, पंचवीस सुरू झालं. बऱ्याचशा योजनांचे दरवर्षी नवीन फॉर्म भरावे लागतात, तर तुम्हाला अर्ज भरावे लागणार का, अ, नाही, याचं कारण आपण बघणार आहे. तर काल पाच लाख महिला ॲड झालेल्या आहेत, मग कदाचित तुम्हाला आज फॉर्म भरावा लागेल का हे क्लिअर करून आपण समजून घेऊया. कारण की आता डिसेंबरचा जो हप्ता संपला, आता जानेवारीचा हप्ता सुरू झाला आहे, पैसे मंजूर करण्यात आलेले आहे. पंधरा जिल्ह्यांमध्ये आज वाटप होत आहे. हे कोणते पंधरा जिल्हे आहे, अ, याचा आपण सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी एक मोठी, अ, फसवणूकची घटना समोर आली आहे की लाखो महिला याच्यामध्ये शिकार झालेल्या आहेत.
महाराष्ट्रातल्याच नाही तर ज्या ठिकाणी लाडकी बहीण योजना जसे की मध्य प्रदेशमध्ये सुरू आहे, ज्या ज्या ठिकाणी महिलांना पैसे मिळत आहे, पूर्ण देशभरामध्ये लाखो महिलांच्या खात्यामधून पैसे कट झालेले आहेत. एक न्यूज चॅनल आहे तर त्यांनी यावर पडताळणी केली आणि त्यावरून एक रिपोर्ट सादर झालेला आहे, तो क्लिअर कट तुम्ही ऐकून घ्या, कारण की तुम्हाला लगेच देखील हा मेसेज येऊ शकतो आणि तुमची फसवणूक होऊ शकते आणि तुमचे पैसे जाऊ शकतात. कारण की बऱ्याचशा महिलांना डिसेंबरचे नऊ नऊ हजार रुपये खात्यात आले नाही, बरेचसे पैसे आले तर हे पैसे एका झटक्यात साफ होऊ शकतात. तर त्यामुळे या फसवणुकीची बाब काय झाली ही क्लिअर कट लक्षपूर्वक ऐकून घ्या, कारण की आता तुम्हाला काय काम करायचं, महिलांची फसवणूक होऊ नये म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करायचा आहे. कशा पद्धतीची फसवणूक झाली, काय काळजी तुम्हाला घ्यायची आहे. पहा, लाडक्या बहिणी सारखाच मेसेज येतो आणि मेसेज येऊन तुमचे पैसे गायब होतात. लाखो महिलांचे हे पैसे गायब झालेले आहेत. हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाची जी आनंदाची अपडेट आहे ती एकदा आपण जाणून घेऊ की पहा, आता दीड हजार रुपयेप्रमाणे हा हप्ता होता तो एकवीसशे रुपये होणार याविषयी सगळ्यात मह महत्त्वाचा निर्णय झाला. पैसे मंजूर झाले. कोणता महिला, पाच लाख महिला ज्या काल ॲड केला आहे, ज्या परवा दिवशी पण ॲड केलेला आहे. परवा दिवशी मला वाटतं बारा लाख महिलांना ॲड केला आहे. मग तुमचं नाव त्या यादीमध्ये आहे की नाही, कारण की बारा बारा लाख म्हणजे किंवा सतरा लाख नव्या महिला आलेल्या आहेत. मग आता तुम्हाला नवीन फॉर्म भरावे लागतील का, या महिला कसं काय ॲड झाला ते एकदा सविस्तर जाणून घेऊ. त्यानंतर पैसे अजून कमी आलेले आहेत, काही महिलांना साडेचारच <clears throat> हजार आलेले आहे, काहींना सहा आलेले आहे, काहींना साडेसातच आलेलं आहे. म्हणजे टोटल नऊ हजार अधिक अडीच हजार येणं अपेक्षित होतं. मग तुम्हाला तर त्यातले कमी आले असतील तर ते का कमी आले आणि तुम्हाला आता काय करावं लागणार हे लक्षपूर्वक एका ज्यांना कमी ज्यांना कमी हप्ता आला आहे किंवा ज्यांना हप्ताच आला नाही त्यांनी आता गडबड करणं गरजेचं आहे. कारण की पहा, चोवीस दोन हजार चोवीस हे संपलेलं आहे आणि पंचवीस सुरू झालेलं आहे, त्यामुळे कदाचित मग मागचे हप्ते कदाचित तुमचे जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही हे काम अर्जंट करा. शासनाने दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला दिलेला आहे आणि कारण की जानेवारीचा हप्ताही लगेच येत आहे. कोणत्या पंधरा जिल्ह्यात येणार, पण त्याआधी एक दोन काम तुम्हाला अर्जंट करायचे आहे की तुम्हाला दोन तीन दिवसातच अवधी दिलेला आहे. खूप गडबड तुम्हाला खूप त्या ठिकाणी अर्जंट ही कामे करावे लागतील. काही गोष्टी चेक कराव्या लागतील. तर पहा, <clears throat> पाच लाख महिला कोणता ॲड झाल्या एकतीस डिसेंबरला, त्याचबरोबर तीस डिसेंबर म्हणजे मागचे दोन चार दिवस जे आहे तर त्यामध्ये काय होतं, एक चर्चा रंगली होती की योजना बंद होणार, योजना बंद होणार. आता विधानसभामध्ये जी महापालिकेची निवडणूक आहे तिथपर्यंतच आहे, पण सरकारने करून दाखवलं. दोन कोटी चौतीस लाख महिला होत्या, त्या दोन दिवसांपूर्वी बारा लाख महिला ॲड केल्या आणि काल तर डायरेक्ट पाच लाख महिला वाढवल्या आणि ही संख्या आता दोन कोटी बावन्न लाखावर पोहोचली आहे. मग या महिला ॲड झाला तर लक्षपूर्वक एका ह्या अशा महिला होत्या तुमच्याही तर यांना यांच्यासारखा तुम्हालाही प्रॉब्लेम येऊ शकतो. अशा महिला होत्या. आदिती तटकरे यांनी सांगितलं की ज्यांचं आधार लिंकिंग झालेलं नव्हतं, लक्षपूर्वक ऐका, ज्यांचं आधार लिंकिंग झालेलं नव्हतं तर तुमचं झालेलं आहे का हे चेक करा एकदा. चेक नसेल तर ते आधार लिंकिंग करून घ्या लवकरात लवकर. तर त्याआधी आपण भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पहा, बारा लाख महिला आणि मला वाटतं सतरा लाख महिला ॲड झाल्या झालेला आहे. तर कशामुळे? आधार लिंकिंगमुळे ज्या आधार जोडणी अजूनही झालेली नव्हती अशा महिला ॲड झालेला आहे. मग तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर शंभर टक्के तुमच्या आधार जोडणी राहिलेली असणार आणि ज्यामुळे तुम्हाला आजही देखील जानेवारीचा हप्ता येणार नाही. त्यामुळे आधार जोडणी करून घ्या, बँकेत जा आणि आधार कार्ड घेऊन आणि तुमचं बँक खाते घेऊन आधार लिंकिंग करून घ्या. तर कोणी करायचं हे की ज्यांना अजूनपर्यंत एकही रुपया आलेला नाही. आता दुसरा प्रश्न, ज्यांना कमी पैसे आले आहेत, काहींना कमी, काहींना साडेसात आले आहे, काहींना म्हणजे टोटल नऊ हजार यांना अपेक्षित होतं पण साडेसहा वगैरेच आलेलं आहे, तर त्यांना कमी का आले, त्यांनी काय करावं ते जाणून घेऊ. पहा, त्याआधी पण एक धक्कादायक प्रकार जो आहे तो आहे की तो लक्षपूर्वक आहे का. पहा, असंख्य महिलांचा प्रॉब्लेम आहे की लाखो महिलांच्या खात्यातून पैसे कट झालेला आहे. पहा, महाराष्ट्र टाईमवर वर एक न्यूज आली होती की लाडकी बहीण योजनेसाठी एक मेसेज आला जो तुम्हाला सरकारी मेसेज सारखाच वाटेल, ज्यामध्ये एक लिंक होती, त्या लिंकवर क्लिक करा आणि तुम्हाला साडेसहाशे रुपये मिळणार असं सांगितलं होतं. ही लिंक याच्या याच्यामधली सांगितली सांगितले की ही वेबसाईटची लिंक आहे आणि ते लाडकी बहीण योजना डॉट इन म्हणजे सरकारी वेबसाईट असल्यासारखी दिसली. आणि पहा, असंख्य महिलांनी म्हणजे महाराष्ट्रातल्या बाकीच्या राज्यातल्या महिलांनी या लिंकवर क्लिक केलं आणि फसवणूक झाली. विश्वास न्यूज म्हणजे ही न्यूज जे आहे विश्वास न्यूज एक न्यूज चॅनल आहे, तर त्यांनी पडताळणी केली या वेबसाईटची व्हायरल ही वेबसाईट ही व्हायरल होत आहे. तर हा मेसेज बघा स्क्रीनवर तुम्हाला इमेज दिसत असेल तर अशा प्रकारची इमेज त्या ठिकाणी ओपन होते, वेबसाईट ओपन होते आणि व्हायरल होतं. त्याच्या त्याचवर क्लिक केला की तुम्हाला त्या वेबसाईटवर घेऊन जातं आणि तुमच्या खात्यातून पैसे वजा म्हणजे कट होऊन जातात. तर अशा प्रकारचे फ्रॉड होत होत आहे. तर ही वेबसाईट चुकीची आहे. तर अशा प्रकारच्या कुठल्याही लिंकवर तुम्ही क्लिक करू नका, मी तुमची विनंती करतो. आणि स सरकार तुम्हाला कधी असा मेसेज पाठवत नाही, अशा लिंकवर क्लिक करा असं सरकार कधीही तुम्हाला म्हणत नाही. तर त्यामुळे अशा लिंकवर तुम्ही कधीही लि हे करू नका, कारण लाडक्या बहिणींना आता पैसे आलेले आहे आणि हे ठग आहे की आहे हे पैसे काढून घेता येईल त्या याच्याकडे याचं लक्ष आहे. त्यामुळे कृपया तुमची आमची विनंती आहे की तुम्हाला तुमच्या कॉन्टॅक्टमधल्या दहा पंधरा जणी लाडक्या बहिणीमधील कोण असतील कॉन्टॅक्टमध्ये कृपया हे पाठवा, कारण की पहा की तुमची नैतिक जबाबदारी आहे, नाहीतर पैसे जातील आणि असंख्य प्रॉब्लेम होऊ शकतो. तर हे पुण्य तर हे पुण्याचं काम थोडंसं करा. आता महत्त्वाची बातमी की आता जे आहे ते गॅसचे पैसे असतील किंवा ज्यांना कमी पैसे असतील त्यांच्याविषयी काय निर्णय झाला आहे आणि एकवीसशे रुपये कशा पद्धतीने मिळणार आहे, पंधरा जिल्हे कुठले आहेत, तर हे क्लिअर करून घेऊ एकदा. तर आता इथूनच पुढची माहिती फार महत्त्वाची आहे, लक्षपूर्वक ऐका की तीस सेकंदात तुम्हाला सांगतो. महत्त्वाचा विषय याच्यामध्ये असा आहे की पंधरा रुपयापर्यंतचा डिसेंबरचा पंधराशे रुपयापर्यंत डिसेंबरचा हप्ता आला होता आणि जे बजेट होतं ते दोन हजार चोवीसमध्ये जूनमध्ये किंवा हे मे एप्रिल मार्च साधारणपणे आता ज्यावेळेस तुम्हाला आठवत असेल की त्यावेळेस योजनाची योजनाची हे झाली होती, घोषणा झाली होती, तर त्यावेळे त्यावेळेसच्या बजेटमध्ये पंधराशे रुपयाप्रमाणेच त्या ठिकाणी पूर्ण म्हटलं म्हणजे पूर्ण महिलांना पैसे देण्या देण्याचा जो निर्णय घेतला होता त्याचे पैसे मंजूर करण्यात आलेले होते. म्हणजेच आता बजेट कुठपर्यंत चाललेलं तर मार्चपर्यंत, म्हणजे एकतीस मार्चपर्यंत तर साधारणपणे एक एक असं लक्षात घ्या घ्या की एकतीस मार्चपर्यंत तुम्हाला पंधराशे रुपये मिळतील. पण एकतीस मार्चनंतर जे एप्रिलला जे बजेट सादर होईल एप्रिलमध्ये एप्रिल मेमध्ये, तर त्यामध्ये कदाचित एकवीसशे रुपयाचा निर्णय होऊ शकतो. पण आता पंधराशे ते शंभर टक्के मिळणार आहे. आणि एक मोठा निर्णय याच्यात असा झाला आहे की आता वाद पहा आता वाट पाहावी लागणार नाही. बऱ्याच वेळा काय होतं की डिसेंबरला पार एंडिंगला हप्ता आला ठीक आहे आणि ऑक्टोंबर ऑक्टोंबरला त्या ठिकाणी मध्येच देण्यात आलं, पण बऱ्याच वेळा पंधरा ऑगस्ट असेल किंवा सप्टेंबरच्या एंडिंगला असेल तर आता एंडिंग होऊ देणार नाही. सरकार शक्यतो लवकरच पैसे टाकणार आहे, तर अशी देखील बातमी सूत्रांकडून समजलेली आहे. तर खूप आनंदाचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आता गॅसच्या पैशासाठी काय करायचं आहे, गॅसचे पैसे पंचवीस रुपये हा तुमच्यासाठी बोनस आहे. बघा, तर हा पंचवीस रुपयाचा बोनस मिळण्यासाठी तुम्ही काय करायचं की तुमच्या घरामध्ये पुरुषाच्या नावावर जर गॅस सिलेंडर असेल तर ते महिलेच्या नावे हस्तांतरण किंवा कन्वर्ट करून घ्या, लगेचच करा. बघा, तुम्हाला जी आर देखील तुम्ही बघू शकता की अन्नपूर्णा योजनेचा योजनेचा त्यामध्ये सांगितलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला वेळ दिला होता की काय करा की लाडक्या बहिणींच्या नावे गॅस सिलेंडर हस्ता हस्तांतरण म्हणजे म्हणजे तुमच्या जी घरातली जी महिला असेल त्या त्यांच्या नावावर करा, जेणेकरून तुम्हाला जे आहे तर ते गॅस गॅसचे अन्नपूर्णा योजनेतील योजनेचे देखील पैसे येतील. तर त्यासाठी कुठला अर्ज भरण्याची गरज नाही, फक्त महिलेच्या ना नावे गॅस सिलेंडर असणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे गॅस सिलेंडर महिलेच्या नावे करून घ्या आणि लगेचच हे देखील पैसे तुम्हाला मिळणार आहे. पहा, नवीन वर्ष सुरू झाले आणि एक चार पाच दिवसांमध्ये ही अर्जंट कामे करून घ्या. कोणतीही कामे ही आधार लिंकिंग कोणतेही कामे करा, पण त्याआधी तुम्हाला आधार लिंकिंग करणं खूप खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर गॅस सिलेंडरचे जे आहे तर हे गॅस सिलेंडर महत्त्वाचं काम करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आधार लिंकिंग करून घ्या. जरी कदाचित काय होतं आहे की बऱ्याचशा महिलांना दुसरी गोष्ट याच्यामधली फार महत्त्वाची अशी आहे की बॅलन्स जो आहे तुमच्या खात्यातमधला तो बॅलन्स आहे तर तो मेंटेन राहू द्या, म्हणजे फार शिल्लक म्हणजे शून्य बिन्य असा बॅलन्स तर नका राहून देऊ, किमान पाच हजार दोन हजार तीन हजार अशी रक्कम तर राहू द्या.
ओके, तर त्या ठिकाणी तुम्ही काळजी घ्यायला विसरू नका. लवकरात लवकर ही कामे करा. दोन चार दिवसांमध्ये तुमचं गॅसचं खातं जे आहे ते गॅसचं जे कनेक्शन आहे ते महिलाच्या नावे हस्तांतरण करून घ्या. आणि तुम्हाला आमची विनंती आहे की व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत शेअर करा, कारण हे फसवणुकीचे प्रकार वाढलेले आहेत. बघा, हे फसवणूक जर तुमची झाली तर फार मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही काय करा की व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त माता भगिनींना शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले, कोणत्या बँकेत तुमचं खातं होतं, आतापर्यंत काय म्हणजे काय प्रॉब्लेम आला, तुमच्या अडचणी काय आहेत, कमेंट करायला श-, करायला विसरू नका. थोडंसं व्यक्त व्हायला शिका. सरकारला देखील त्या ठिकाणी समजलं पाहिजे की सरकारला देखील कमेंटच्या माध्यमातून समजलं पाहिजे की महिलांना आता पैशांची गरज आहे, महिला वाट पाहत आहेत. तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा.